शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 18 सप्टेंबर सायंकाळचे 5:30 वाजले आहेत. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला ब्रेक लागला असून राज्यात निर्माण झालेल्या स्थानिक हवामान प्रणालींमुळे मध्य महाराष्ट्रासह अनेक भागांत पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आज रात्री आणि उद्या आपल्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल याची सविस्तर आणि अचूक माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम पाहूया गेल्या 24 तासात राज्यात पावसाने काय चित्र निर्माण केले. नाशिकच्या पश्चिम घाटमाथ्यावर आणि रत्नागिरीत काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. राज्याच्या इतर भागांत पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी पश्चिम विदर्भात हलका ते मध्यम तर दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात मध्यम ते जोरदार पाऊस सुरूच आहे. पुणे शहरातही आज मुसळधार पावसाने हजेरी लावली. या पावसामागे नेमकी कोणती हवामान प्रणाली सक्रिय आहे ते समजून घेऊया. मान्सूनच्या परतीची रेषा सध्या पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरातमध्ये स्थिर झाली असून पुढील काही दिवस त्यात विशेष बदल होण्याचा अंदाज नाही. महत्त्वाचे म्हणजे मराठवाडा विभागावर एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे आणि विदर्भापासून दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. याच प्रणालीमुळे राज्यात स्थानिक अस्थिरता वाढून पावसाचा जोर वाढला आहे. सायंकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार या प्रणालीचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येत आहे. पुणे, अहिल्यानगरचा उत्तर भाग आणि धाराशिवच्या उत्तर पट्ट्यात जोरदार पावसाचे दाट ढग आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गकडेही मुसळधार पावसाचे ढग सक्रिय आहेत. रायगड, ठाणे, सातारा, सांगली, जालना, परभणी आणि बीड या भागांतही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. आता पाहूयात आज रात्रीचा आणि उद्याचा सविस्तर अंदाज. आज रात्री पावसाचा सर्वाधिक जोर पुणे, अहिल्यानगरचा दक्षिण भाग, सोलापूरचा उत्तर भाग आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये राहील. या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथेही मुसळधार सरी बरसतील. या व्यतिरिक्त ठाणे, सातारा, सांगली, बीड, परभणी, हिंगोली, जालना आणि यवतमाळ येथे हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे, पण हा पाऊस सर्वदूर नसेल. विशेषतः पुणे जिल्ह्यातील हिंजवडी, हवेली, मावळ, मुळशी तसेच दौंड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, भूम, वाशी, पाटोदा आणि केज या तालुक्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आता वळूयात उद्याच्या म्हणजेच 19 सप्टेंबरच्या अंदाजाकडे. उद्याही पावसाचा जोर कायम राहील. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सांगली, कोल्हापूर, कोकणातील सर्व जिल्हे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर येथे मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक ढग तयार झाल्यास हलक्या ते मध्यम सरी बरसतील. याच अंदाजाला दुजोरा देत भारतीय हवामान विभागानेही उद्यासाठी महत्त्वाचा इशारा दिला आहे. नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यानंतर 20 सप्टेंबर रोजी पावसाचा जोर काहीसा कमी होऊन तो प्रामुख्याने सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यांपुरता मर्यादित राहील. या जिल्ह्यांना मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू.
आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.